नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. खरं तर पंढरपूरची आषाढी वारी म्हणलं की हातात टाळ घेऊन हरिनामाच्या जयघोषामध्ये मग्न झालेले वारकरी पटकन डोळ्यासमोर येतात. आषाढी वारीनिमित्त राज्यभरातील विविध संतांच्या पालख्या पंढरपूरकडे प्रस्थान करत असतात. दरम्यान राज्यभरात मानाचे स्थान असलेल्या मुक्ताईनगर येथील संत मुक्ताईच्या पादुका पालखी सोहळा कधी प्रस्थान करेल याकडे वारकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान कधी होणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. यंदाच्या वर्षीचे मुक्ताईंच्या पादुका पालखी सोहळ्याचे 395वे वर्ष असून तो 18 जून रोजी दुपारी 1 वाजता कोथळी येथील संत समाधीपासून पंढरपूरच्या दिशेला निघणार आहे. मुक्ताबाईंच्या पालखीचा प्रवास 27 दिवसांचा असणार आहे आणि 27 दिवसांचा पायी प्रवास करून सोहळा 14 जुलै रोजी पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. संत मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्यात दरवर्षी हजारोंच्या संख्येने वारकरी अनेक दिंड्या सहभागी होतात. संत मुक्ताबाईंच्या आषाढी वारी पालखी सोहळा हा जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर या 6 जिल्ह्यांमधून प्रवास करतो. जवळपास 600 किमी एवढा सर्वात लांबचा प्रवास करून आषाढी वारीसाठी पंढरपूरमध्ये दाखल होणारा हा एकमेव पालखी सोहळा असेल. मुक्ताबाईंच्या पालखीचा प्रवास साधारण मुक्ताईनगर येथील नवीन मंदिरामध्ये पालखीचा पहिला मुक्काम होणार आहे आणि त्यानंतरचे जे मुक्काम आहेत ते ठरल्याप्रमाणे आणि नेहमीप्रमाणे असते. त्यानंतर मलकापूरमध्ये थांबणार आहे. मलकापूर नंतर मातोळा, बुलढाणा, येळगाव, येळगावच्या नंतर चिखली येथे पालखी सोहळा असणार आहे. चिखलीवरून पालखी सोहळा निघाल्याच्या नंतर भरोसा फाटा, देऊळगाव माही, देऊळगाव राजा येथे पालखी पोहोचेल. त्यानंतर जालना, नंतर काजळा फाटा, तेथून निघाल्याच्या नंतर अंबड, अंबडवरून वडीगोत्री, गेवराई, त्यानंतर पांढरशिंगी, बीड, बीडमधील बालाजी मंदिरामध्ये पालखीचा मुक्काम असतो. त्यानंतर बाणगाव फाटा, पारगाव, वाकवड, भूम, त्यानंतर जवळा, शेंद्री, माढा आणि त्यानंतरचा आष्टीचा मुक्काम. हा प्रवास पूर्ण करून पंढरपूरच्या जवळ गेल्याच्या नंतर वाखरी येथे सर्व दिंड्यांची भेट होते. संत निवृत्तीनाथ, संत नामदेव, संत सोपानकाका, संत मुक्ताबाई, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज या संतांच्या पालखी सोहळ्याची भेट वाखरी येथे होते. त्यानंतर पंढरपुरामध्ये मुक्काम करून 21 जुलैला संत मुक्ताबाईंचा पालखी सोहळा पंढरपूर येथून परतीच्या मार्गाला निघणार आहे. 10 ऑगस्टला सोहळा मुक्ताईनगर येथे पोहोचेल. या दिवशी नवीन मंदिरामध्ये कोथळी येथे मंदिरापर्यंत दिंडी स्पर्धा पण होते. जसे की आपणा सर्वांना माहिती आहे की वाखरी येथे रिंगण सोहळा होतो, तेथे सर्व संतांच्या पालख्या एकत्र येऊन हा रिंगण सोहळा पार पडतो आणि त्यानंतर सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात. पंढरपूरमध्ये मुक्ताबाईंचा सोहळा पोहोचल्याच्या नंतर हा सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर संत नामदेव महाराज आजे गुरु म्हणून संत मुक्ताबाई आणि संत नामदेव महाराजांच्या पालखीची भेट होते. त्यानंतर संत मुक्ताबाईंच्या पादुकांचे चंद्रभागा स्नान होते, पंढरपूर प्रवेश होतो.
आणि त्यानंतर तेथील कार्यक्रम होतात 21 तारखेपर्यंत. 21 जुलैपर्यंत संत मुक्ताबाईंची पालखी पंढरपूर येथेच राहणार आहे आणि त्यानंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. अशा प्रकारे संत मुक्ताबाईंच्या पालखीचा प्रवास असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.